केलं नाही, काय वाटतं?
आजी माजी आमदार आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तिघांनी सुद्धा आमच्या संभाव्य बाधितांकडे पाठ फिरवलेली आहे. आम्हाला सरकारचं मत आम्हाला सांगण्यामध्ये ते पुढं आहेत. आम्ही त्यांना बोलवलेलं आहे, परंतु ते दखल घ्यायला तयार नाहीत. कुठल्या तर अज्ञात शक्तीच्या दडपणाखाली ते आहेत.
फक्त आणि फक्त नरेंद्र मोदींचा अट्टहास पुरवण्यासाठी ह्या कॅरिडॉर होते असं तुम्हाला वाटतं?
मला नरेंद्र मोदींचं वाटत नाही, फडणवीस साहेबांचं वाटतंय. कारण नरेंद्र मोदींचं इतक्या खालवर लक्ष असेल असं, पण हा फडणवीस साहेबांचं ड्रीम प्रोजेक्ट असं तुम्ही लिहिता, त्यातनं आम्ही वाचतोय, त्यामुळं ते तसं काय असेल का काय असं वाटतंय.
मग यानंतर काय उग्र स्वरूपाचं आंदोलन वगैरे होणार आहे का?
होणार आहे. पहिल्यांदा आम्ही मतदान घेऊ, आधी सग सर्व प आम्ही सर्व लढा संवैधानिक पद्धतीने करणार आहेत. पहिल्या सभेपासून सुरुवात आहे, हे अभिरूप मतदान घेणार आहे, त्यानंतर मोर्चे होतील, त्यानंतर निदर्शनं होतील, सगळ्या कायदेशीर मार्गाने अगदी अगदी त्यातूनही राहिलं तर आमरण उपोषणापर्यंत आमची धडक जाणार आहे. माननीय पालकमंत्री जेव्हा येतील त्यांना द्यावं. पालकमंत्र्यांना आज कॉरिडॉर बाधितांच्या भेटीला येण्याची इच्छा दिसून आलेली नाही. माननीय मुख्यमंत्री महोदय पंढरपुरात आले, खाजगी भेटीच्या निमित्ताने आले, दुखवट्याच्या भेटीच्या निमित्ताने आले आणि त्या ठिकाणी त्यांना प्रशासनाने आराखडा सादर केला काहीतरी. तोपर्यंत हा ऑफिशियल नव्हता. मग लगेचच दोन हजार बावीस सालापासून चालत असल्यामुळे आमच्या कार्यकर्त्यांनी, आमच्या लोकांनी लगेच बैठका नामदेव मंदिरामध्ये वगैरे घेऊन सुरुवात केली. त्यानंतर खरं तर हे अशा कार्यक्रमात आराखडा त्यांना सादर करणं चुकीचं होतं, परंतु ते झालं. त्यानंतर.
रद्द झाला. उद्ध्वस्त विकास कॉरिडॉर रद्द.
कॉरिडॉर रद्द, कॉरिडॉर रद्द.
पंढरपूरचं आध्यात्मिक सौंदर्य नष्ट करणारा कॉरिडॉर रद्द.
जय.